tesla चे सीईओ ELON MUSK यांनी अमेरिकेच्या राजकारणात महत्त्वाचा बदल घडविणारी घोषणा केली आहे. त्यांनी अमेरिकन पार्टी नावाच्या पक्षाची स्थापना केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांच्या एका विधेयकाला मस्क यांनी विरोध केला होता. हे विधेयक अमेरिकेच्या संसदेत मंजूर झाल्यानंतर मस्क यांनी अचानक राजकारणात उडी घेतली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump आणि tesla चे सीईओ ELON MUSK यांच्यातील वादाला आता नवं स्वरूप मिळालेलं आहे. तुम्हाला तुमचे स्वातंत्र्य परत देण्यासाठी अशी घोषणा करत मस्क यांनी अमेरिकन पार्टी नावाच्या नवीन पक्षाची स्थापना केली आहे. हे राजकीय घोषणा करताना मस्क यांनी अमेरिकेच्या राजकारणात पुरेसे पर्याय नसल्याची टीका केली आहे. दरम्यान मस्क यांच्या राजकारणात येण्याने अमेरिकेच्या राजकारणात काय बदल होणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. मस्क यांनी नवीन पक्ष का बनवला? Donald Trump यांच्या बरोबर वाद झाल्यानंतर मस्क यांनी एक्सवर एक पोल घेतला होता. त्यात त्यांनी लोकांना विचारलं होतं की अमेरिकेत एक नवीन राजकीय पक्ष असायला हवं का? यात बहुतांश युजर्सनी नव्या राजकीय पक्षाला पाठिंबा दिला होता. त्याच पोलचा उल्लेख करत मस्क यांनी लिहिलं होतं, पोलनुसार तुम्हाला एक नवा राजकीय पक्ष हवा आहे आणि आता तो तुम्हाला मिळेल. आपल्या देशात अनावश्यक खर्च आणि भ्रष्टाचारानं उद्ध्वस्त करणारी पार्टी सिस्टम आहे, लोकशाही नाही. तुम्हाला पुन्हा एकदा तुमचं स्वातंत्र्य मिळावं यासाठी आज अमेरिकन पार्टी बनवण्यात आली आहे. तर याचा राजकीय परिणाम काय होणार आहे पाहूया. ELON MUSK यांच्या राजकारणातील प्रवेशामुळे अमेरिकेच्या राजकीय समीकरणांमध्ये महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Donald Trump यांच्या पाठीशी असलेले मतदार हे ELON MUSK यांच्या पार्टीला समर्थन देऊ शकतात असा अंदाज राजकीय विश्लेषकांनी वर्तवला आहे. ELON MUSK हे प्रसिद्ध उद्योजक असल्यामुळे त्यांना अमेरिकेत मोठी लोकप्रियता आहे. विशेषतः तंत्रज्ञान प्रेमी, लिबर्टेरियन विचारसरणीचे आणि सध्याच्या सत्ताधारी यंत्रणेला विरोध करणाऱ्या मतदारांनी मस्क यांच्या पार्टीला आतापासूनच पाठिंबा देण्यास सुरुवात केली आहे. अमेरिकेच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची दुसऱ्यांदा सूत्रे हातात घेतल्यानंतर Donald Trump यांनी घेतलेले निर्णय अनेकदा अनेकाला रुचलेले नाहीत. त्यांच्या नवीन धोरणांमुळे रिपब्लिकन पार्टीतील मतदार नाराज असल्याची चर्चा आहे. जर हे मतदार आगामी निवडणुकीत America Party बरोबर उभे राहिले तर मतदानामध्ये होणारी तफायत निर्णायक ठरू शकते. Donald Trump यांना आगामी निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळण्यापासून रोखलं जाऊ शकतं असं काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. ELON MUSK यांच्या नवीन पक्षामुळे अमेरिकेतील डाव्या विचारसरणीचे मतदार विभाजित होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्याचबरोबर उजव्या किंवा पॉप्युलिस्ट मतांचीही फाटाफूट होऊ शकते असंही सांगितलं जात आहे. यापूर्वी अमेरिकेत रिपब्लिकन, डेमोक्रेटिक हे दोनच पक्ष असल्यामुळे कोणत्याही एका पक्षाला मोठा विजय मिळत होता. अमेरिकेतील मतदार विभाजित झाल्याने कोणत्याही मोठ्या पक्षाच्या उमेदवाराला विजय मिळवणे अधिक अवघड ठरू शकतं. ELON MUSK यांच्या समोर कोणकोणती आव्हानं आहेत पाहूया. ELON MUSK यांनी नव्या राजकीय पक्षाची घोषणा केली असली तरी त्यांच्या समोर अमेरिकेतील द्विपक्षीय व्यवस्था, राज्य वॉर बॅलेट सिस्टम, नोंदणी प्रक्रिया, निधीची जुळवाजुळव आणि मतदारांचा पाठिंबा यांसारखी आव्हानं आहेत. जाणकारांना असं वाटतं की मस्क यांच्याकडे संसाधन तर आहेत, मात्र राजकीय धैर्य आणि प्रत्यक्षातील संघटनेचा अभाव ही त्यांच्या समोरील मोठी अडचण ठरू शकते. न्यूयॉर्क टाइम्सच्या वृत्तानुसार ELON MUSK यांनी हे दाखवलं आहे की ते त्यांच्याकडील संसाधनांचा वापर मोठे निर्णय घेण्यासाठी करू शकतात, मात्र ते अनेकदा बोललेल्या गोष्टी पूर्ण करत नाही, असं देखील भूतकाळात अनेकदा दिसून आलं आहे. एकूणच काय तर मस्क यांच्या प्रवेशाने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. मस्क यांच्या या घोषणेमुळे अमेरिकेचे अमेरिकेच्या राजकारणात मोठी घटना ठरली आहे. ट्रम्प आणि त्यांचे समर्थक मस्क यांच्या या पावलाला आपल्या प्रतिष्ठेवरील हल्ला मानत आहेत, तर देशातील तरुणाई मस्क यांच्याकडे एक नवा पर्याय म्हणून पाहत आहे. आगामी राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत मस्क यांचा नवीन पक्ष किती गंभीर आव्हान उभे करतो की केवळ सोशल मीडियावरील चर्चेपुरताच मर्यादित राहतो, हे पुढील काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मस्क यांच्या नवीन पक्षामुळे Donald Trump यांच्या राजकीय कारकिर्दीला धक्का बसेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.